आता तीन लाखापर्यंत आयकर शून्य. देशवासियांची मने जिंकणारा अर्थसंकल्प, अजित पवार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आयकर स्लॅबबाबत अर्थसंकल्पात मोठी घोषणा केली आहे. आयकर स्लॅबमध्ये मोठा बदल जाहीर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवीन आयकर प्रणालीमध्ये तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्नावरील आयकर शून्य केला आहे. म्हणजे आता तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या नोकराला कोणताही कर भरावा लागणार नाही. त्याचवेळी अर्थमंत्री यांनी मध्यमवर्गीयासाठी घोषणा केली. आयकरात अनेक बदल केले आहेत, जे प्रामुख्याने नवीन कर प्रणालीमध्ये करण्यात आले आहेत. एकीकडे सरकारने नवीन कर प्रणालीमध्ये मानक कपातीची मर्यादा बदलली, तर कर स्लॅब देखील पूर्वीपेक्षा सोपे केले आहेत.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नवनिर्वाचित सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज सादर केला. या अर्थसंकल्पावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी जोरदार स्तुतीसुमने उधळले आहेत.
दुसरीकडे जुन्या कर प्रणालीमध्ये सरकारला सूट वाढवणे अपेक्षित होते, परंतु सरकारने बदलल्यापासून रोखले. आता नव्या घोषणेनुसार नवीन कर
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सलग तिसऱ्या एनडीए सरकारचा पहिला अर्थसंकल्प महाराष्ट्र आणि देशवासियांची मने जिंकणारा अर्थसंकल्प ठरला आहे.
प्रणालीवरील माफक वजावटीची मर्यादा पन्नास हजार रुपयावरून पंच्याहत्तर सात हजार पाचशे रुपयापर्यंत करण्यात आले आहे.
मध्यमवर्गीय आणि नोकरदार वर्गाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्तता करणारा शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सहकार, रोजगार, स्वयंरोजगार, विज्ञान, संशोधन, कौशल्य विकास, सामाजिक न्याय, महिला सक्षमीकरण अशा सर्व क्षेत्रांच्या विकासाला बळ देणारा, मजबूत विकसित भारताची पायाभरणी करणारा, देशाला विश्वशक्ती बनवण्याच्या वाटेवर नेणारा हा अर्थसंकल्प आहे. शहरी व ग्रामीण विकासाचा समतोल साधणारा, समाजातील दुर्बल, वंचित, अपेक्षित, मागास, अल्पसंख्याक घटकाच्या विकासावर भर देणारा एक चांगला, दूरदृष्टीपूर्ण, लोकशाही, कल्याणकारी अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. एनडीए सरकारच्या पहिल्याच अर्थसंकल्पाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील देशवासियांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार पुढे म्हणाले की देशाला विकसित राष्ट्र, विश्वशक्ती बनवण्याचं नरेंद्र मोदी आणि एनडीए सरकारचं स्वप्न आहे. स्वातंत्र्याच्या शतक महोत्सवाआधी हे स्वप्न पूर्ण करण्याच्या या स्वप्नपूर्तीसाठी दूरदृष्टीने अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. शेती व संलग्न क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटीची केलेली तरतूद महत्त्वाची आहे. त्यातून शेती विकासासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यात येणार आहे. कमी खर्चात अधिक उत्पादन देणाऱ्या शास्त्रशुद्ध शेतीचा प्रचार प्रसार देशाच्या शेती क्षेत्राला आणि शेतकऱ्यांना बळ देणारा ठरेल. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेची मुदत पाच वर्षासाठी वाढवण्यात आली आहे. त्यामुळे त्यामुळे देशातील ऐंशी कोटी नागरिकांना अन्नसुरक्षा मिळाली आहे. महाराष्ट्र याला या याचा महाराष्ट्रालाही याचा फायदा होईल याचा विश्वास आहे. अर्थसंकल्पातील तरतुदीचे कौतुक करताना अजित पवार यांनी म्हटलं आहे की युवकांना शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटीची तरतूद केली आहे. त्यातून येणाऱ्या पाच वर्षात वीस लाख युवकांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे.
ई पी एफ ओमधील नोंदणीवर आधारित योजनेअंतर्गत पहिल्याच रोजगारासाठी तयार झालेल्या युवकांना एक महिन्याचा भत्ता पहिल्या महिन्यात दिला जाणार आहे. एकवीस कोटी युवकांना याचा फायदा होणार आहे. पुढील पाच वर्षात देशातील पाचशे कंपन्यांमध्ये किमान एक कोटी युवकांना इंटर्नशिपची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. देशात बारा इंडस्ट्रीयल पार्क उभारण्यात येणार आहे. त्याचा फायदा महाराष्ट्राला होईल असा विश्वास आहे, असंही अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे.
आता आपल्या व्यवसायाची जाहिरात आमच्या माध्यमातून. Just call me news twenty four Solapur घेऊन येत आहेत व्हॉट्सअप ग्रुप जाहिरात, फेसबुक पेज जाहिरात, यूट्यूब चॅनल जाहिरात, इंस्टाग्राम जाहिरात, इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कमी वेळात कमी पैशात रोज आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा राजमार्ग. यात वाढदिवस, लग्न समारंभ, ऑर्केस्ट्रा जाहिरात, उद्घाटन जाहिरात, जागा भाड्यानं देणं घेणं, जागेची खरेदी विक्री, गाड्यांची खरेदी विक्री, फळांची विक्री, महोत्सव शिबिर याची जाहिरात केली जाईल. तसंच खास निवडणुकीसाठी text messages, WhatsApp group message, voice calling, तेही स्वतःच्या आवाजात इलेक्शन डायलिंग, तेही कमी पैशात कमी वेळात आमच्या माध्यमातून. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news twenty four Solapur. Mobile number नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.